O S news, प्रवास सत्याचा.
साईबाबा संस्थानच्या साईनाथ हॉस्पिटलमध्ये एका कचरा कुंडीत नवजात शिशूचा मृत अर्भक आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. शिर्डीतील साईनाथ हॉस्पिटलच्या प्रसूती वॉर्डातील कचरा कुंडीत हे मृत अर्भक आढळलं असून ते स्त्री जातीचं मृत अर्भक असल्याचं समजतंय. मिळालेल्या माहितीनुसार रुग्णालयातील स्वच्छता कर्मचारी कचरा गोळा करण्यासाठी या ठिकाणी गेले असता त्यांना हे मृत अर्भक दिसलं. हे नवजात शिशु मृत होण्या अगोदर अंदाजे पाच तासांपूर्वी जन्मलेलं अर्भक असावं असा अंदाज व्यक्त केला जात आहे. या धक्कादायक प्रकारानंतर कर्मचारी महिलेच्या फिर्यादीवरून अज्ञात व्यक्तीविरोधात शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. शिर्डी पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर चारशे बत्तीस ऑब्लिक दोन हजार चोवीस अन्वये भारतीय न्यायसंहिता चौऱ्याण्णव नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा शिर्डी पोलिसांकडून तपास सुरू करण्यात आला. याविषयी साईनाथ रुग्णालय प्रशासनाकडून माहिती घेतली असता साईनाथ हॉस्पिटलमध्ये नोंद असलेल्या रुग्णांपैकी शिशूच्या नोंदी पाहता हे शिशु हॉस्पिटलमधील नसल्याचं सांगण्यात आलं आहे. यामुळे एखाद्या अज्ञात व्यक्तीने हे नवजात शिशु बाहेरून आणून येथे टाकले की काय याचं गूढ आणखी वाढल्यानं या घटनेमुळे शिर्डी शहरात खळबळ उडाली आहे.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.